नोकरी लावण्याच्या नावाखाली एका भामट्याने निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांची फसवणूक केल्याची घटना नागपूर शहरात घडली आहे. या सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांची 6 लाख रुपयाची फसवणूक करण्यात आली. यावर नागपूर शहरातील सदर पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा सुद्धा दाखल केला आहे. सिव्हिल लाईनच्या राजभवन संकुलात भेटायला बोलावून फिर्यादीच्या बनावट नियुक्तीपत्र दिल्याचे स्पष्ट झाले. यावर सदर पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
WCLमध्ये नोकरी लावण्याच्या बहाण्याने एका सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याची चक्क 6 लाख रुपयाची फसवणूक करण्यात आल्याची घटना नागपूर शहरातील सदर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. सदर पोलिसांनी यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. बिरबल शिवकुमार चौधरी, राहणार न्यू चनकापूर कॉलनी, खापरखेडा असे आरोपीचे नाव आहे. तर राजेंद्र महादेव धोपटे, जयदुर्गा हाऊसिंग सोसायटी, नरेंद्रनगर असे फिर्यादीचे नाव आहे. धोपटे हे फेब्रुवारी 2022मध्ये शहर पोलिसातून सहाय्यक उपनिरीक्षक पदावरून निवृत्त झाले होते. धोपटे हे बिरबलला जुलै 2000 पासून ओळखतात. बिरबल हा WCLच्या पीपल खाणीत कारकून होता. धपाटे यांच्यामार्फत अनेकांना नोकऱ्या मिळवून दिल्याची सुद्धा त्याने फसवणूक केली. नातेवाईकांकडे नोकरीच्या शोधात असलेल्या धोपटे यांनाही त्यांनी बनावट नियुक्तीपत्रे दाखवली. बिरबलाने आपल्या नोकरीबद्दल सांगितले असता धोपटे यांना 4 लाख रुपये देण्याचे सांगितले. नंतर तिन्ही उमेदवार वृद्ध असल्याचे सांगून पैशाची मागणी केली. धोपटे यांनी त्याला 6 लाख रुपये दिले. बिरबलने धोपटे यांना सिव्हिल लाईनच्या राजभवन संकुलात भेटायला बोलावले. तेथे त्यांनी तिन्ही उमेदवारांची कागदपत्रे घेतली आणि धोपटे यांना बनावट नियुक्तीपत्रही दिले. भेटीला वेळ लागले असे सांगून काही दिवस थांबण्यास आले. मात्र अनेक दिवस प्रतीक्षा करूनही नियुक्ती न झाल्याने धोपटे यांना संशय आला. WCL कार्यालयात पोहोचून चौकशीसुद्धा त्यांनी केली. त्यानंतर त्यांना यादीत उमेदवारांची नावे सापडली नाहीत. धोपटे यांनी विभागीय व्यवस्थापकांशी सुद्धा संपर्क साधून त्यांना नियुक्तीपत्र दाखविले. नियुक्तीपत्रच बनावट असल्याचे त्यांना सांगण्यात आले. यावर धोपटे यांनी बिरबलला पैसे परत मागण्यास सुरुवात केली असता त्याला विलंब झाल्याने धोपटे यांनी थेट सदर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली.
फिर्यादी रिटायर्ड पोलीस कर्मचारी धोपटे आहे आणि त्यांना मुलाच्या नोकरी लावून देतो याला आमिष देऊन बनावट नियुक्तीपत्र दिलेलं आहे. आरोपी हा आहे बिरबल चौधरी, हा WCLमध्ये काम करतो आणि त्याने बनावट दस्तऐवज तयार केलेले आणि यांची जवळपास 5,95,000 रुपयाची फसवणूक केलेली आहे. त्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे आणि पुढील तपास PSI Wakhale, Ankush Wakhale हे करत आहे.
जे फिर्यादी आहे त्यांची आणि यांची ओळख झाली आणि या ओळखीच्या नुसार आरोपींनी त्यांना आमिष दिलं की बाबा WCL मध्ये पैसे जर दिले तर तुम्हाला नोकरी, तुमच्या मुलाला नोकरी मिळू शकते. तर फिर्यादी त्या आमिषाला बळी पडले आणि बळी पडल्यानंतर त्यांनी वेळोवेळी 5,95,000 रुपये दिले. त्यानंतर आरोपीने त्यांना एक बनावट नियुक्तीपत्र दिले. पण फिर्यादी जे बनावट नियुक्तीपत्र घेऊन ज्यावेळेस WCLला गेले असता तिथे अशा प्रकारची कोणतीही व्हॅकन्सी उपलब्ध नाही, तसेच अशी जाहिरात पण निघाली नव्हती आणि असं कोणतंही ऑथेंटिक त्यांनी नियुक्तीपत्र तिथून काढलेलं नव्हतं.
या प्रकरणात सदर पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.